आज पंढरपूर शहरातील महत्त्वाच्या मानलेल्या कर्नल भोसले चौक येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख एक आदर्श समाजसेवक विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांच्या वतीनं असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचे वाटप शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत, भैरवनाथ शुगर्सचे चेअरमन अनिल सावंत, पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, मार्गदर्शक किरण आप्पा भोसले, इंजिनियर सोमनाथ काळे यांच्या हस्ते करण्यात आले. आज कर्नल भोसले चौक तरुण मंडळाचे युवा कार्यकर्ते आणि पंढरपूर शिवसेना शहर प्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले अनेक ठिकाणी या नोंदणीसाठी हजारो रुपये मोजावे लागतात, मात्र मुन्ना भोसले यांनी सर्वांना मोफत बांधकाम कामगार नोंदणी करून एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. मुन्ना भोसले यांनी आज पंढरपूर शहरातील जवळपास शंभर असंघटित बांधकाम कामगार तसेच गोरगरीब नागरिकांना भांडी संचाचे वाटप करण्यात आले. त्यांना येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आपणाला नगरसेवक म्हणून पाहायचं आहे, त्यासाठी विश्वजीत भोसले यांना सहकार्य करावे. त्यासाठी विश्वजीत भोसले यांनी सर्वांनी सहकार्य करा असे आवाहन शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी केले. तसेच त्यांनी बोलताना सांगितले की नेता व्हायचं असेल तर मुन्ना भोसले यांच्यासारखी समाजसेवा आणि समाजसेवक म्हणून गोरगरिबांची काम केली पाहिजे, तरच नेता होता येतं असं म्हणून अनेक पदाधिकाऱ्यांना काम करण्याचा सल्ला दिला. शहर प्रमुख विश्वजीत भोसले यांच्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी शहर संघटक संजय बंदपट्टे, श्याम गोगाव, गणपत कोलगे, विजय करपे, राहुल धोत्रे, बळी लोखंडे, सनी जाधव, सचिन भोसले, संग्राम साठे यांच्यासह इतर सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
काय सांगाल आज अं, आज तुम्ही कॅम्प भरवला आलाय, कशा पद्धतीने आणि कुठला कॅम्प भरवला आलाय?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन करतो. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब असतील, या सोलापूर जिल्ह्याची ज्या ठिकाणी आम्हाला ताकद देतात ते संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब, तसेच आमचे आधारस्तंभ माननीय नागेश काका भोसले, आधारस्तंभ माननीय किरणआप्पा भोसले असतील, माननीय आमचे नेते अनिलदादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले दोन वर्ष झालं या ठिकाणी सातत्याने विविध उपक्रम घेतोय. वर्ण एकनाथजी शिंदे साहेब, तानाजी सावंत साहेब जो वर्ण लोकांच्या हिताचे जो निर्णय घेतात ते जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या ठिकाणी पदाधिकारी करतोय. तसंच आज या ठिकाणी बांधकाम कामगारांना कार्ड वाटप व गृहोपयोगी भांडी संच वाटप शिवाजीराव सावंत साहेब व अनिलदादा सावंत, नागेश काका भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत कामगारांना या ठिकाणी व- भांड्याचा वाटपचा संच देण्यात आला.
किती किती कामगार बांधकाम कामगारांना संच देणार आहात?
आज या ठिकाणी शंभर बांधकाम कामगारांना आम्ही संच देणार आहे. ह्याच्या आधी आम्ही दोनशे कामगारांना दिलेला आहे व येणाऱ्या अ, काळात जशी नाव नोंद होतील तसे आम्ही भांडी संच या ठिकाणी आणून देतोय.
ह्या बांधकाम कामगाराच्या प्रश्नासाठी आपण कशा पद्धतीने आपण त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
या ठिकाणी बांधकाम कामगारांना खरं सांगायचं तर कोणालाच कुठली स्कीमच माहीत नाही बांधकाम कामगारांना. हे आम्हाला वरनं आला आदेश, आम्ही या ठिकाणी सर्वांना सांगून सोशल मीडिया माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोच करून नोंद चालू आहे. ऑनलाईन नोंद करून घेऊन त्यांना भांडी संच वाटप करतोय. मुळात माहितीच नाही बांधकाम कामगारांना हे काय आहे ती बांधकाम कामगारांचाही, त्यामुळं आमचं हे काम चालू आहे व असं सात पुढं काम आमचं चालूच राहणार आहे.